नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
बोबलाद तालुका जत येथील अल्पवयीन मुलीचे अपहरण, शेजारच्या दोन युवकावरती संशय, मुलीच्या वडिलांनी दिली उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद. याबाबत माहिती अशी की कोणते बोबलाद येथील लक्ष्मण बिराप्पा खांडेकर हे आपल्या दोन मुली व एक मुलासोबत राहत आहेत. त्यांची मुलगी मेघा वय 16 वर्षे हिला शेजारील तुषार शेंडगे व पवन शेंडगे या दोन युवकांनी छेड काढल्यानंतर उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याचा राग मनात धरून कुमारी मेघा हीस 30/8/2024 रोजी रात्री 8 वाजता या दोन तरुणांनी पळवून नेऊन अपहरण केल्याची फिर्याद उमदी पोलीस ठाण्यात मुलीच्या वडिलांनी दिली आहे. पण संशयित आरोपीची व मुलीचा तपास अद्याप झालेला नाही. त्यामुळे मुलीचे वडील लक्ष्मण बिराप्पा खांडेकर हे सांगली पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर 2 ऑक्टोबर रोजी उपोषणास बसण्यास गेले असता, तुम्ही उपोषणास बसू नका, 4 दिवसात तुमच्या मुलीचा तपास केला जाईल असे सांगितल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. पण संशयितांच्या नातेवाईकाकडून आमच्या जीवितास धोका असल्याचे निवेदन पोलीस अधीक्षक यांना मुलीच्या वडिलांनी दिले आहे. तरी मुलीचा तपास वेळेत नाही झाला तर पुन्हा सांगली जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा मुलीचे वडील लक्ष्मण बिराप्पा खांडेकर यांनी दिले आहे.